नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. स्वामी आपल्या भक्तांशी संवाद साधतात, त्यांना मार्गदर्शन करतात. पण स्वामींचा हा संवाद कसा असतो, ते आपल्या भक्तांशी कसे बोलतात आणि आपण कसे ऐकायचे, कुठून त्यांचा संदेश येतो? काही जण म्हणतात की त्यांना स्वप्नात काही सांगितले गेले, काही जण म्हणतात की अंतर्मनातून आवाज आला. पण हे सगळे खरेच आहे का, की ही फक्त एक मानसिक भावनिक अवस्था असते? तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच पाहणार आहोत की स्वामी आपल्याशी नेमके कसे बोलतात आणि आपण ते कसे ओळखू शकतो. सर्वप्रथम तर हे समजून घ्या की आपण स्वामींशी बोलतो, आपण त्यांना काहीतरी विचारतो म्हणून ते आपल्याशी बोलतात असे नाही. ते आपल्याशी आपल्या श्रद्धेमुळे, प्रेमामुळे आणि आत्मिक नात्यामुळे बोलतात. आपल्या मनामध्ये जर खरी आस्था, श्रद्धा, नम्रता असेल तर स्वामी आपोआप संवाद साधतात. कधी विचारल्यावर तर कधी विचारायच्या आधीच. स्वामींना आपली काळजी असते म्हणून ते आपल्या प्रश्नांना उत्तर नक्कीच देतात. आपल्या कृती, भावना आणि मनाच्या स्थितीनुसार ते वेगवेगळ्या मार्गांनी संकेत देत असतात. कधीतरी एखाद्या व्यक्तीच्या तोंडून किंवा एखाद्या ग्रंथामधून, एखाद्या प्रसंगातून किंवा आपल्या अंतर्मनामध्ये येणाऱ्या विचारांमधून. स्वामी आपल्या जीवनाचे मार्गदर्शक आहेत. ते फक्त आपली प्रार्थना ऐकत नाही तर त्यावर सतत उत्तरही देत असतात. केवळ आपल्याला ते ऐकता यावे यासाठी आपले मन शांत असणे आणि ऐकण्याची तयारी असणे आवश्यक आहे. स्वामी आपल्याशी बोलतात कारण आपण त्यांचे आहोत. आपल्याला वाचवणे, मार्ग दाखवणे, आपल्या अडचणी समजून घेणे अशी आपली जबाबदारी ते घेतात. जेव्हा आपल्याला जीवनामध्ये एकटे वाटते, सगळेजण विसरलेले असतात, तेव्हा स्वामी आपल्याशी अंतर्मनातून बोलत राहतात की मी आहे तुझ्यासोबत. आपल्याला एकटे वाटू नये म्हणून स्वामी आपल्याशी संवाद साधतात. स्वामी त्यांचे मार्गदर्शन आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी संवाद साधतात. जीवनामध्ये काही अडचणी, काही संधी या अचानकपणे येतात आणि त्या अनुभवातून आपण काहीतरी शिकावे म्हणून स्वामी आपल्याशी संवाद साधत असतात. आता बघूया की स्वामी आपल्याशी बोलत आहेत, आपल्याला मार्ग दाखवत आहेत, हे संकेत आपण कसे ओळखू शकतो. आपण मनुष्य एक सामाजिक प्राणी असलो तरी आपल्या आयुष्यातील काही क्षण हे एकांतामध्ये घालवले जातात आणि याच एकांतामध्ये काही अदृश्य संकेत आपल्यापर्यंत पोहोचतात, जे फक्त आपल्यासाठीच असतात. हे संकेत कुणालाही दिसत नाही, कुणालाही ऐकू येत नाहीत, पण आपल्याला मात्र आतून जाणवत राहतात. एकटेपणा हा अनेकांना भीतीदायक वाटतो, पण खरे पाहिले तर एकटेपणा असा आहे की जिथे स्वामी आपल्याशी सर्वाधिक जवळून बोलत असतात. गर्दीमध्ये आपण त्यांचे ऐकू शकत नाही. मनामध्ये अनेक विचारांची गर्दी, अपेक्षांचे ओझे, भीती, चिंता, दुःख यामुळे स्वामींच्या आवाजापर्यंत पोहोचणे कठीण होते. पण एकदा का आपण शांत झालो, एकटे बसलो, बाहेरचे सगळे थांबले की अंतर्मनातून स्वामींचा आवाज आपल्याला स्पष्ट ऐकू येतो. स्वामींचे बोलणे शब्दांमध्येच येते असे नाही. कधी ते मौनात असते, कधी एखाद्या प्रसंगामध्ये, कधी एखाद्या माणसाच्या तोंडून प्रकट होते, कधी एखाद्या संकटामध्ये आपल्याला स्वामींच्या संवादाची जाणीव होते.
जसे की एखादे काम खूप वेळा करूनही यश येत नसेल तेव्हा हा संदेश असतो की हा तुझा मार्ग नाही, किंवा अचानक काही अडचणी असूनही एखादी गोष्ट फार सहज पार पडली तर तोही संदेश असतो की हे तुझ्यासाठीच आहे. स्वामींचे खरे बोलणे आपल्या कानांनी नाही तर आपल्या शांत मनाने ऐकायचे असते. जेव्हा आपण एकटे असतो, कुठे बाहेरचा आवाज नाही, मनही विचारशून्य झालेले असते, तेव्हा आतून अचानक एखादा विचार उमटतो जो फार स्पष्ट आणि शुद्ध असतो. हा विचार आपण खूप वेळा दुर्लक्ष करतो, पण तो स्वामींचा संदेश असतो. काही वेळेला फार काळजी, गोंधळ, मनस्ताप असताना अचानक मन शांत होते, तेव्हा वाटते की काहीतरी जादू झाली आहे. तर ती जादू नसते, ती स्वामींची उपस्थिती असते. ते आपल्याला सांगत असतात की मी आहे, घाबरू नकोस. योग्य वेळी योग्य गोष्ट घडणे. जेव्हा आपण अडकलेले असतो आणि एखादी व्यक्ती, एखादा उपाय किंवा एखादा विचार अगदी वेळेवर आपल्यासमोर येतो तेव्हा तो योगायोग नसतो, तो स्वामींचा इशारा असतो आणि ते सांगत असतात की हाच तुझा मार्ग आहे. मनातल्या प्रश्नाचे उत्तर कुठून तरी मिळणे. काही वेळेला आपल्या मनामध्ये एखादा प्रश्न चाललेला असतो आणि अचानक एखाद्या ग्रंथामधले एखादे वाक्य, सोशल मीडियावरचा एखादा व्हिडिओ किंवा एखादी पोस्ट आपल्यासमोर येते आणि तेच आपले उत्तर असते. स्वामी आपले ऐकत असतात आणि त्यावर उत्तर देत असतात. एखादा अगदी अनोळखी व्यक्तीसुद्धा आपल्याशी बोलताना असे काहीतरी सांगतो जे अगदी आपल्या प्रश्नाशी जुळते. ती व्यक्ती निमित्त असते, स्वामी त्याच्या तोंडून बोलत असतात. काही वेळेला असेही होते की स्वामींच्या गोष्टी ऐकताना, एखादे स्वामींचे वाक्य वाचताना किंवा त्यांची सेवा करताना अंगावर काटा येतो, डोळ्यांमध्ये अश्रू येतात. तेव्हा समजून घ्या की स्वामी आपल्याशी अंतःकरणातून बोलत आहेत. काही वेळेला एखादी गोष्ट न घडणेही स्वामींचे एक प्रकारचे उत्तरच असते. आपल्या प्रार्थनेनंतर एखादी गोष्ट घडत नाही याचा अर्थ स्वामींनी दुर्लक्ष केले असे नाही. उलट ते सांगत असतात की हे तुझ्यासाठी नाही, थांब, काहीतरी वेगळे ठेवलेले आहे. कारण स्वामींची योजना ही आपल्या कल्पनेपलीकडची असते. भक्तासाठी काय योग्य अयोग्य हे स्वामी निश्चितच जाणतात. अशा प्रकारे स्वामी त्यांच्या मौनामधूनही आपल्याशी संवाद साधत असतात. फक्त आपल्याला तो समजून घेणे गरजेचे आहे. काही वेळेला स्वामींशी संबंधित काही वाक्य, काही वचने आपल्याला वारंवार दिसत राहतात. काही वेळेला आपण एखाद्या अडचणीच्या प्रसंगामध्ये असतो आणि अचानक कुठेतरी ऐकतो की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, किंवा स्वामी भक्ताला कधीच एकटे सोडत नाही, किंवा ज्यांचे कोणी नसते त्यांचे स्वामी असतात. अशा प्रकारची वाक्ये आपल्याला कुठेतरी ऐकू येतात किंवा कुठेतरी वाचनामध्ये येतात. हा सगळा फक्त योगायोग नसतो, तर हा स्वामींचा संवाद असतो. स्वामी आपल्या आतल्या शांततेतून, आपल्या मनामध्ये उमटणाऱ्या विचारांमधून, आपल्या आसपासच्या जगातून आपल्याशी संवाद साधत असतात. आपण आपल्या प्रश्नाचे उत्तर शोधत असतो आणि ते प्रश्नाआधीच आपल्याला दिशा देतात. कधी एखादे वाक्य, कधी कुणाचे बोलणे, कधी मनात येणारा विचार, याच भावनेमधून स्वामी आपल्याशी बोलत राहतात. स्वामींचे बोलणे ऐकण्यासाठी मोठे ध्यान करण्याची गरज नसते, तर फक्त संवेदनशील मन लागते.
काही वेळेला आपल्याला जीवनामध्ये काही मोठे निर्णय घ्यायचे असतात, एखादा मार्ग निवडायचा असतो आणि अशा वेळेला मनामध्ये कोणतीही शंका न येता एखादी भावना उमटते. जसे कधीही विचार न करता हेच बरोबर आहे किंवा इथेच जायचे आहे अशी भावना येते. कोणतीही शंका न येता निर्णय घ्यावासा वाटतो, तेव्हा समजून घ्यावे की स्वामी मार्गदर्शन करत आहेत. जेव्हा कठीण प्रसंगात मनामध्ये एक प्रकारचा विश्वास वाटतो, जेव्हा दिशा मिळते, निर्णय घ्यावासा वाटतो, जेव्हा अडचणीमध्ये सुद्धा माझे काही वाईट होणार नाही असे वाटू लागते, जेव्हा जुन्या गोष्टींचा त्रास हळूहळू कमी होतो, जेव्हा कोणतेही कारण नसताना स्वामीचरणी आभारी वाटायला लागते, तेव्हा समजून जावे की स्वामी आपल्याशी संवाद साधत आहेत. एकही शब्द न बोलता स्वामींच्या अस्तित्वाची जाणीव अशाच गोष्टींमधून होते. हे काही संकेत असतात ज्यावरून समजावे की स्वामी आपल्याशी बोलत आहेत. हे संकेत दुर्लक्षित करू नका. स्वामी आपल्याशी रोज बोलत असतात, फक्त आपण ऐकत नाही. एकांतामध्ये बसून मन शांत करून केवळ पाच मिनिटे स्वामींच्या सानिध्यामध्ये बसा. त्यांच्या कृपेची अनुभूती घ्या. तुम्हालाही जाणवेल की ते सतत आपल्यासोबत आहेत, आपल्याशी संवाद साधत आहेत. नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवा की स्वामींची साथ ही कधीही न थांबणारी आणि त्यांची मदत ही कधीही न संपणारी आहे. स्वामींसमोर बसून फक्त मंत्र म्हणणे पुरेसे नाही, तर स्वामींना ऐकणे तितकेच गरजेचे आहे आणि त्यांचे ऐकणे हे एका विशिष्ट मनस्थितीमध्ये शक्य होते, ती म्हणजे एकांत आणि मनाची शांतता. स्वामी आपल्याशी नक्कीच बोलतात, पण ऐकण्याची मनाची तयारी हवी. स्वामींचे संकेत फार बारकाईने लक्षात घेण्याचे असतात. त्यासाठी शांतता हवी, विश्वास हवा आणि धन्यवादाची भावना हवी. जर आपले मन सतत गोंधळलेले, अहंकारामध्ये असेल, ईर्षेत असेल तर स्वामींचे बोलणे ऐकू येत नाही. त्यामुळे एकांतामध्ये स्वामींसमोर बसून कोणतीही मागणी न करता, कोणतीही तक्रार न करता शांत मनाने स्वामींना ऐकण्याचा प्रयत्न करावा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे पाहिले की स्वामी आपल्याशी बोलतात याचे संकेत काय आहेत आणि आपण ते कसे ओळखावेत. तर कसं वाटलं आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.